Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अविधवा नवमी श्राद्ध कोणी करावे व कोणी करू नये ह्याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. अविधवा नवमी पितृपक्षामध्ये केली जाणारी एक विशेष नवमी मानली जाते, जी आता पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार ह्या दिवशी आहे. जी विवाहित महिलांसाठी श्राद्ध केले जाते, ज्यांचे निधन पतीच्या निधनाच्या अगोदर होते, जी मृतच्या वेळी विधवा नसते. ह्या दिवशी सौभाग्यवती महिलांना बोलवून तिला व ब्राह्मणाला भोजन दिले जाते. विवाहित महिलेला सोळा शृंगार वस्तू दिल्या जातात. त्यामुळे पितर खुश होऊन सुखी जीवनाचा आशीर्वाद देतात. अविधवा नवमी म्हणजे काय? अविधवा नवमी म्हणजे पितृपक्षमधील येणारी नवमी तिथी. त्या दिवशी श्राद्ध केले जाते. अविधवा नवमी ही तिथी विवाहित महिलांसाठी असते, ज्यांचे निधन पतीच्या अगोदर झालेले असते. अविधवा नवमीच्या दिवशी विवाहित मृत महिलांचे श्राद्ध करून त्यांची आठवण करून त्यांचे श्राद्ध केले जाते. श्राद्ध का करावे? पितृपक्षामध्ये नवमी ह्या तिथीला विवाहित मृत महिलांचे श्राद्ध केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. ह्या दिवशी श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात व परिवाराला सुख समृद्धी जीवनाचे आशीर्वाद देतात. हे श्राद्ध कोणी करावे व कोणी करू नये? कोण करू शकतं हे श्राद्ध? ज्या महिलांचे निधन झाले आहे व त्यांचा मुलगा जिवंत आहे त्या मुलाने हे श्राद्ध करावे. जर सख्या आईचे निधन झाले आहे व सावत्र आई आहे तरीसुद्धा मुलाने आपल्या आईचे म्हणजे मृत आईचे श्राद्ध करावे. कोणी हे श्राद्ध कोण करू शकत नाही. जर मृत महिलांचे पती जिवंत आहेत त्या महिलांचे अविधवा नवमी ह्या दिवशी श्राद्ध करीत नाहीत. जर मृत महिलेचा मुलगा नाही किंवा मुलाचे सुद्धा निधन झाले आहे तर त्या मुलाची मुले अविधवा नवमी श्राद्ध करू शकत नाही. जर मृत महिलांचा मुलगा नाही तर अविधवा नवमी ह्या दिवशी तिची मुलगी किंवा जावई हे श्राद्ध करू शकत नाहीत. अविधवा नवमीचे श्राद्ध कर्म कसे करावे? अश्विन मास कृष्ण पक्ष नवमी ह्या तिथीला मृत व्यक्तीच्या मोठ्या मुलाने श्राद्ध कर्म केले पाहिजे. सकाळी लवकर उठून स्नान करून ध्यान करून महिला पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण व पिंडदान केले जाते. ह्या दिवशी दिवंगत सुहागन महिला, सून, मुली ह्यांच्यासाठी सुद्धा श्राद्ध केले जाते. त्यासाठी घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर मुख्य अंगणामध्ये दक्षिण दिशेला हिरव्या रंगाचे वस्त्र अंथरून त्यावरती पूर्वजांचा फोटो ठेवा. फोटोसमोर फुले अर्पित करा. तिळाच्या तेलाचा दिवा व सुगंधित धूप लावा.
मग स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये तीळ घालून हाताच्या ओंजळीने पाणी घेऊन अंगठ्याच्या बाजूने पूर्वजांचे स्मरण करून तर्पण अर्पित करा. मग दिवा लावून खीरपुरी व गुळाचा नैवेद्य अर्पित करावा. मग आपल्याकडून काही चूक झाली असेल तर माफी मागा. तसेच ह्या दिवशी सुहागन महिलांना शृंगाराचे साहित्य दान करतात व दक्षिणा देऊन आशीर्वाद घेतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.